नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान असा घरच्या घरी मस्तपैकी चमचमीत असा मटकी भात कसा करायचा याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्ही जर हा भात एकदा करून खाल्ला तर पुन्हा तुम्ही मटकीची भाजीही करणार नाही. तर अशा प्रकारे नेहमी भात कराल, अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर काही झंझट न करता व पटकन असा तयार होणारा हा आपला मटकी भात. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कुकरमध्ये मी एक दीड चमचा तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर तूप वापरायचं असेल तर तूपही वापरू शकतात. तेल चांगलं तापले की त्यामध्ये एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर मी तेलामध्येच मीठ टाकते, म्हणजे आपल्याकडून विसरून मीठही राहत नाही व तेलामध्ये मीठ टाकल्यामुळे भाजी असो किंवा भात कशालाही छान अशी चव येते. त्यानंतर कढीपत्ता टाकून एक बारीक चिरलेला कांदा मी टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते भाज्या कमी जास्त करू शकता. तर कांदा थोडासा छान असा परतून घ्यायचा. कांदा परतला की त्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण पेस्टही छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर एक टोमॅटो व दोन मिरच्या मी इथे लांब कट करून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते भाज्या कमी जास्त करू शकता, पण अगदी साध्या सिंपल पद्धतीने होतो. त्यानंतर इथे चार मिळी मिरी, चार लवंगा व थोडेसे तमालपत्र अशा प्रकारे मी खडा मसाला टाकलेला आहे. तर खडा मसाल्यामुळे आपल्या भाताला खूप छान अशी चव येते. तर हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर एक चमचा जिरे टाकलेले आहे व एक चमचा मी ते धने पावडर टाकलेले आहे व अगदी थोडीशी मी हळद टाकलेली आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ते गावरान मटकी मी भिजत ठेवलेली होती, तर ती स्वच्छ अशी निवडून धुवून घेतलेली आहे. तर गावरान मटकी असेल तर भात खूप छान असा लागतो. तर अशा प्रकारचे छान असे मोड आलेले आहेत मटकीला. तर एक बारीक वाटी मी मटकी टाकलेली आहे. त्यानंतर आता हे सर्व मिश्रण आता मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाला लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मटकीची खूप छान असा मटकी भात होतो, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यानंतर एक चमचा घरकुल मटण मसाला टाकलेला आहे. तर घरकुल मटण मसाल्यामुळे खूप छान अशी चव येते. बाकी कुठलाही मसाला आपल्याला यामध्ये टाकायची गरज लागत नाही. त्यानंतर इंद्रायणी तांदूळ मी निवडून धुवून घेतलेले आहेत. तर एक वाटी भरेल एवढे इंद्रायणी तांदूळ आहेत. सर्व मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जो तांदूळ आवडेल तो तांदूळ घेऊन तुम्ही हा मटकी भात करू शकता, पण इंद्रायणी तांदूळाचा खूप छान असा होतो. तर थोडी हळद कमी पडली होती तर मी पुन्हा थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून आता सर्व मिक्स करून घ्यायचं.
सर्व मिक्स करून झालं की त्यानंतर यामध्ये पाणी ओतून छान अशा दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन ते तीन शिट्ट्यामध्येच आपली मटकी शिजते व भातही शिजतो. तर तयार होतो आपला छान असा चमचमीत असा मटकी भात. तर तुम्ही तुम्हाला जर एकदा हा भात खाल्ला तर तुम्ही अजिबात पुन्हा मटकीची भाजी करणार नाही. तर अशा प्रकारे भात बनवाल. तर कुकर झाल्यानंतर पहा, तयार झालेला आहे आपला छान असा मटकी भात. नक्कीच करून पहा. ज्यांना ज्यांना मटकी आवडेल त्यांना हा भात नक्कीच आवडेल. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा व चॅनेलवर जर माझ्या नवीन असताल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच आपल्या छान अशा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.